चल की तुला दाखवतो जत्रा.
MHJ Unplugged.
हा इम्प्रोव्हायझेशन मला माहीतच नव्हतं, हा वर्डच माहीत नव्हता इम्प्रोव्हायझेशन. आम्ही साड्या नेसून डोक्यावरती मोडे घेऊन CST वरून यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात जायचं, मग ते मोडे घेऊन त्याच्यात काहीच वाटायचं नाही. आम्ही खूप एन्जॉय करायचो ती गोष्ट. मलाही आधी खूप कॉम्प्लेक्सेस होते, पण मी ते नंतर मोडत गेले. तर शाळेमध्ये असताना डबा खाऊन झाल्यावरती ते बेंच असायचं, त्याच्यावरती मुलींना वाजवायला सांगायचं आणि मी नाचायचं. तर मग आम्ही मीटिंगला भेटलो आणि तेव्हा मला सगळे दिसले. कोण होतं? बरेच सगळे, म्हणजे नमाताई, पशादादा वगैरे, आणि मला गौऱ्या दिसला.
हो हो.
बोलू शकतो आपण?
म्हणजे he is part and parcel of Hasya Jatra and we all are proud of it.
<laughs> Okay. Yes Yes.
पण एका पॉइंटला मध्ये तू तो शो पण सोडला होतास ना आधी जो?
कोणता? सोडलं नव्हतं, मला काढलं होतं.
<laughs> नमस्कार, मी Amit Phalke. MHJ Unplugged मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि ह्या पॉडकास्ट सिरीजचा हा एपिसोड आहे वनिता खरात स्पेशल. आज महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी आणि वेगवेगळ्या भाषांमध्ये उत्तम उत्तम भूमिका करून तू प्रत्येकाच्या घराघरामध्ये सगळ्यांची फेवरेट वनिता म्हणून.
Thank you, thank you, thank you, thank you.
आजही तो दिवस आठवतो ज्या वेळेला महाराष्ट्राच्या हास्यजत्रेच्या कॉमेडीचे जहागीरदार या कॉम्पिटिशनमध्ये तू जिंकलीस.
Yes.
टीव्हीवरती वनिताला वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये अत्यंत इझिली शिरताना लोकांनी बघितलंय, पण वनिता खरात वरळी कोळीवाड्यातनं आज लग्न होऊन लोंढ्यांची सून होईस तोपर्यंतचा प्रवास. पण मला पर्सनली हा प्रश्न विचारायचा, तुझ्या घरची परिस्थिती काय होती ही मला खूप जवळनं माहिती.
मी माझं घर समुद्राच्या कडेला म्हणण्यापेक्षा समुद्रात आहे. सो आमचं बाथरूम नाही म्हणता येणार, मोरी. <laughs> माझं 10 बाय 10चं घर आहे अजूनही वरळी कोळीवाड्यात, आणि त्या मोरीचा पाईप डायरेक्ट समुद्रात असतो. ज्या वेळा खूप आधी बांध नव्हता घराच्या मागे, ज्यावेळी खूप भरती यायची तेव्हा त्या मोरीतनं पाणी बाहेर यायचं आणि वाळू यायची आणि कपाटं सगळी खाली असल्यामुळे मग पुस्तकं भिजायची सगळं. मग ते आमचं असं काही आता सवयीचं झालंय, म्हणून मग आम्ही ते काढत बसायचो पाणी आणि फेकायचो वगैरे. म्हणजे 26 जुलैच्या पावसाच्या वेळेला घरात एवढं एवढं पाणी होतं आणि आम्ही काहीच करणार नाही. आम्ही वाट बघत बसलो होतो की कधी जाणार हे पाऊस, कधी थांबणार, पाणी कधी जाणार, आणि नंतर तो सगळा चिखल आपण कसा घरातनं बाहेर काढायचो. एकदा आमचं घर आत्ते नंतर भिंती झाल्या, आधी ते असं झोपडी होती ती. आणि मला एकदा आठवतंय, शाळेत जाण्यासाठी आम्ही तयार होत होतो आणि जेवायला बसलो होतो आणि लाट आली आणि ती अख्खं तुटलं होतं सगळं.
काय सांगते, आपण हे नव्हतो कधी, हे नव्हतं मला.
हो. हा, हे कोणालाच माहित नाहीये, मी कधीच ते सांगितलं नाही, मला ते आवडत नाही सांगायला फार. बट ही आठवलं मला पटकन आणि आम्ही ते असं तुटलं होतं आणि मग आम्ही खूप घाबरलो होतो आणि मग पुन्हा ते बांधलं.
आणि मग नंतर ते भिंतींचं झालं हळूहळू. आई आई माझी घरकाम करायची आणि बाबा ड्रायव्हर होते एका ठिकाणी. आणि पण मी ते बालपण खूप एन्जॉय केलंय, कारण चाळीत जी माणसं भेटतात ती आपल्याला जगात कुठेच भेटत नाहीत. आणि मी हास्य जत्रेत जी पात्र साकारते ती तिथूनच आलेली सगळी पात्र आहेत. त्या भाषा, तो बिनधास्तपणा माझ्यात जो आहे, मी जी बिनधास्त आहे, मी तिथूनच माझ्यात ते सगळं मुरत गेलंय. तिकडचे सण, खेळ, दिवस दिवस आम्ही त्या समुद्रावरती खेळायचो. ती चप्पी, पतंगी, काय गोट्या, ठप्पर, सगळं दिवस जायचा. लपाछुपी, गल्ल्या तर इतक्या होत्या, तुला खोटं वाटेल, आमच्याकडे एवढी एक गल्ली आहे आणि मी त्याच्यातून अजूनही जाऊ शकते. <laughs> हो, खूप गल्ल्या.
काय बोलते एवढी?
हो, एवढी गल्ली आहे, खूप गल्ल्या. गांगरू शकतो माणूस तिथे आल्यावरती. माझ्या घरापर्यंत यायला तुला 5-10 वेळा आल्यानंतर कळेल की ही गल्ली आहे वनीच्या घरी जायची. पण ते आम्ही एन्जॉय केलं खूप. छप्पर गळायचं, मग आमचं ते की वाट्या घ्या, टोपं घ्या, बादल्या घ्या, लावा कुठे कुठे गळतायत आणि मग त्या गॅपमध्ये झोपा. नंतर ते 1+1 केलं, मग वरची खोली भाड्याने. ते खूप लहान, त्यामुळे ना मी कुठेही ऍडजस्ट होऊ शकते. माझं असं नंतर मित्र वाढत गेले, मित्र परिवार वाढत गेला, त्यांची मोठी मोठी घरं बघून म्हटले, बापरे, एवढ्याशा घरात, एवढ्या मोठ्या घरात तुम्ही एवढीच लोकं राहतात. किंवा अमेरिकेत गेलो तर त्यांचं घर बघत आम्ही हे काय घर आहे, हे कुठलं घर आहे आणि एवढ्याच्या तुम्ही दोघंच राहता का? पण त्या घरात आम्ही 10 जण जरी राहायचो पण ती मज्जा खूप वेगळी होती. सगळे एकत्र असायचे. आता ते मला ते बिल्डिंग मधली सिस्टम आवडत नाही. ती दरवाजा बंद करून मी माझ्या समोरच्या राहणाऱ्या माणसाला 10-10 20-20 दिवस भेटलेच नाही, म्हणजे माहीतच नाही माझ्या समोर कोण राहतंय किंवा हाय असं नाही. आम्ही बस काय ग, काय करते? <laughs> सगळ्यांच्या घरातलं सगळ्यांना सगळं माहित असायचं.
मला तुझ्या डोळ्यात तो आनंद दिसतोय वनी.
<chuckles> येस. <laughs>
पण त्यांनी काय होतं ना की त्या सगळ्या ह्या सगळ्याचा अनुभवाचा, ह्या सगळ्यामुळे आज ही वेगवेगळी कॅरेक्टर साकारताना तुला किती फायदा होतो?
हो, खूप.
मग कबीर सिंग ते चिकी चिकी बुम बुम, मामी ते लहान मुलगी, अशी प्रचंड व्हर्सिटाईल रेंज आणि तेवढाच इंटरेस्टिंग प्रवास. हा प्रवास नेमका कसा सुरू झाला, कॉलेजपासून का शाळेपासून?
अगदी मला आठवतंय शाळेमध्ये मी असं काही एकांकिकांमध्ये किंवा शाळेतल्या ज्या ऍक्टिव्हिटीज असतात त्याच्यामध्ये मी एवढा भाग नाही घेतला, पण माझ्यात काहीतरी करायचं होतं. ते आता काय म्हणू त्याला, खरा शब्द किडे अंगातले <laughs> असं म्हणेन मी. <laughs> आता चुकीचा बरोबर शब्द, ते नेहमी बाहेर यायचे. काय वर्गातल्या मधल्या सुट्टीत आम्ही खूप फन करायचो.
शाळा कुठली?
आधी पहिली ते सातवी आदर्श नगर आमच्या इथे वरळीत, आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कन्या शाळा दादर, 11वी 12वी MD college.
आदर्शनगर वरळी. अच्छा, 11वी 12वी MD.
हा, तिथे मी असं काही केलं नाही, माहित नाही तेव्हा मित्रांमध्येच आम्ही एवढे रमलो होतो की काही करायचं तेव्हा नाही केलं.
आणि एमडीत ऍडमिशन असून नाटक, कमाल आहे ना वने.
पण मी नाटकात काम नाही केलं. कमाल म्हणजे मी का नसेल केलं मला आत्ता प्रश्न पडतो. पण तेव्हा आम्ही मित्रांमध्ये कट्ट्यावरती टाइमपास करण्यात आयुष्य चाललं होतं छान.
हो,
पण मग 13वीत मी कीर्ती कॉलेजला ऍडमिशन घेतलं आणि तिथून युथ फेस्टिवलसाठी वर्गात विचारायला येतात की कोणाला इंटरेस्ट आहे का या सगळ्या गोष्टींमध्ये, तर मला तो आधीपासून होताच.
मी 11वी 12वी मध्ये ढुंकून बघितलं नाही एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी, फक्त बाकी टाइमपास सगळा मित्र.
नाही. एक नाही नाही, एकदा गेले होते मी वरती गच्चीवर, कारण गच्चीवरती रिहर्सल्स होतात तिथे MD कॉलेजला.
हा हो,
पण मी तेव्हा घाबरले असेन कदाचित. मी घाबरणाऱ्यातली मुलगी नाही कधीच मला, पण तेव्हा घाबरले.
बुजली असेल,
हा, म्हणजे मला हे एवढं सगळं पहिल्याच दिवशी, हा इम्प्रोव्हायझेशन मला माहीतच नव्हतं, हा वर्डच माहित नव्हता इम्प्रोव्हायझेशन.
करू का नको, करू का नको.
आणि तेव्हा पहिल्याच दिवशी करायला सांगितलं मी घाबरले की मला नाही येणार हे, म्हणून मग ते 11वी 12वी
आठवतं काय करायला सांगितलं होतं?
ते सोलो काहीतरी परफॉर्म करायचं असतो, कारण आपण त्या माणसांना पहिल्यांदाच भेटत असतो, तर आपण काय करतो हे त्यांना माहित असायला हवं, म्हणून सोलो. मला एकपात्रीची आधीपासूनच भीती होती, मी कधीच एकपात्री केलं नाही, अजूनही नाही केलं कधीच, त्यामुळे त्याची मला भीतीच वाटते, त्यामुळे मी त्यांना नसेल केलं. आणि मग 13वीत कॉलेजमध्ये कीर्ती कॉलेजला मी गेलेच डायरेक्ट. आणि पहिल्या वर्षी मी मॉबची एकांकिका केली, जिथे मी अगदी जवळून जरी पाहिलं असतं तरी मी दिसले नसते, मी इतकी मागे होते त्या मॉबच्या एकांकिकेमध्ये. पण बाकी सगळ्या ऍक्टिव्हिटी करायला आम्हाला खूप मजा यायची. म्हणजे आम्ही साड्या नेसून डोक्यावरती मोडे घेऊन ते CST वरून यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात जायचं, मग ते मोडे घेऊन त्याच्यात काहीच वाटायचं नाही, आम्ही खूप एन्जॉय करायचो ती गोष्ट. आणि मग INT, मग फायनल, मग जिंकणं, मग नाही येणं राऊंडमध्ये बाहेर पडणं, या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग होत्या.
हे FYचं पहिलं वर्ष, पण दुसऱ्या वर्षी नाटकातच नव्हतीस.
हो हो.
ये क्या बात है.
<laughs> दुसऱ्या वर्षी आमच्या इथे प्रत्येक वर्षी बाहेरून डिरेक्टर येतात, तर त्या वर्षी I think विपुल दादा आला होता, विपुल महागावकर, आणि त्यांनी एकूट समूह ही एकांकिका केली होती. आणि त्या वर्षीच एक नवीन मुलगी आली होती, तर त्याने तिला विचारलं आणि मला नाही विचारलं, तर मला याचा खूप राग आला होता <laughs> की मला कसं नाही विचारलं, मी आधीपासून ग्रुपमध्ये आहे. आणि मग त्या रागामुळे मी त्या वर्षी काहीच केलं नाही वर्षभर कॉलेजमध्ये, मी बाहेरूनच केलं. मग काही जे काही करता येईल ते बाहेरून करायचं, कॉलेजमध्ये नाही करायचं. मी त्यांना मदत करायला पण नाही गेले. आता त्याचं वाईट वाटतं की असं नाही केलं पाहिजे होतं.
तुला राग येत नाही पण मला माहितीये तू रुसतेस.
<laughs> येस, मी रुसले होते.
मला जितकी वनिता माहिती आहे, वनिता चिडली तर मग डेंजर सगळं, पण ती शक्यतो चिडत नाही, रागवत नाही, ती रुसते.
नाही, हा, रागवले नाही, रुसले होते मी. आणि मग त्या वर्षी मी काहीच केलं नाही कॉलेजमधून, मी बाहेरूनच केले. मी बघायला जायचंय त्या कॉलेजची एकांकिका.
पण आता वाईट वाटतं ना.
आता वाईट वाटतं, कारण त्या एकांकिकेत माझा खूप जवळचा मित्र काम करत होता, रोहित माने सावत्या. रोहित माने सावत्या.
डेले.
हो.
हा.
आणि अगेन मग तिसऱ्या वर्षी मी आले पुन्हा कॉलेजमध्ये आणि म्हणजे मी कॉलेजमध्ये होतेच आणि कॉलेजमध्ये नहीं तो गोली मार दूंगा ही आमची त्यावेळीची खूप हिट ठरलेली एकांकिका आम्ही त्या वर्षी केली आणि त्या वर्षी सगळीकडे बक्षीस सगळी.
हो हो, कीर्तीला सगळी बक्षीस आणि सगळी सब जगा एकदम.
हो. आणि त्याच्यात मी आणि सावत्या लीड परफॉर्म करत होतो.